पूजनं च तथा कलश घंटा दीप पूजन महं करिष्ये. वरुण देवता प्रीत्यर्थ कलश संस्थापन कुलदेवता स्थानदेवता ग्रामदेवता वास्तुदेवता पूजन आदित्यादि नवग्रह देवता दिशा दिक्पाल देवता पूजन महं करिष्ये. बस सोडा इथे. तर पाणी सोडते सत्य हा सोडा. सत्यनारायण देवताभ्यो हात पुसून घे. हात पाणी सोड. सत्यनारायण देवताभ्यो हात पुसून घे. आता यातलं दोन पळ्या पाणी कलशामध्ये सोड. हात लावून सोड. कलश देवताभ्यो पादोत्पाद्यं समर्पयामि. आणखी एकदा स्नानं पाद्यं समर्पयामि. बस गंध लावायचं कलशाला पाणी. कलश देवताभ्यो सुश्रेष्ठ चंदनम गंधनम हळद लाव. हरिद्रम कुंकुम लावायचं. कुंकुमाच कंच परिमल द्रव्याणि समर्पयामि. हात पुसून घे. हा, तांदूळ हात सोडायचे. अलंकारार्थे अक्षतानि समर्पयामि. कलश देवताभ्यो अलंकारार्थे अक्षतानि समर्पयामि. पूजार्थे पुष्पाणि तुलसीदलपत्राणि समर्पयामि. आतमध्ये सोड. नमस्कार करा दोघांनी. नमस्कारोमी समर्पयामि. आता फुल पाण्यामध्ये उडून फुलाने पाणी शिंपड. ओम अपवित्र वागत पवित्र पुंडरीकाक्ष असं वरती फिरव चारी बाजूला. आत्मारांच प्रोक्षाणांच समर्पयामि. बस ठेवून त्यातलं पाणी ह्याच्यात ओतून घे, भरून घे. बस घंटी घे, तांबडा ठेवून घे. पाणी सोड, पाणी सोड पूर्ण. घंटा देवताभ्यो पादोत्पाद्यम. आणखी एकदा स्नानं पाद्यम समर्पयामि. घंटा देवताभ्यो बस घंटी वाजवायची. घंटा नाद कुर्यात समर्पयामि. ठेव इथे पानावरती घंटीला गंध लाव. घंट सरक घंटी सरक लाव गंध. सुश्रेष्ठ चंदनम गंधनम घंटा हळद लाव, कुंकू लाव. हरिद्रम कुंकुमाच कंच परिमल द्रव्याणि घंटा देवताभ्यो हळद कुंकू अक्षता अलंकाराचे अक्षता हात कंच परिमल द्रव्याणि समर्पयामि. फुल ठेवा, नमस्कार करा. ठेव ठेव इथे. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो. आता हे नवग्रह विडे आहेत, इथून ठीक करून पाणी सोड. एकदाच घे, थोडं थोडं सोडत जायचं. सत्यनावर्तान आदित्यादि नवग्रह देवताभ्यो मुखवासार्थे नमो भगवते वासुदेवाय. ओम शांती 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 शांती. महागणाधि सिद्धिविनायकाभिषेक सत्यनारायण देवताभ्यो अभिषेक स्नान समर्पयामि. सत्यनारायण देवताभ्यो. बस, त्याला खाली ठेव. त्या मूर्ती पकड. तो ती वात जरा बारीक करा सर्व. तिथे पकड मूर्ती, तिथे पकड. सोड मूर्ती, सोड सर्व सर्व अंगाला सोड ते अत्तर. सत्यनारायण देवताभ्यो मांगलिक स्नानानि. पळीत पाणी घे भरून. हा, दिव्यावरती करंग कर पळी दिव्यावरती पकड असं वरती. सत्यनारायण देवताभ्यो मांगलिक स्नानांतर्गत. हा, सोड आता. उष्णोदक स्नाना, तीन वेळा थंड पाणी सोड. उष्णोदक स्नानांतर्गत शीतोदक स्नानानि समर्पयामि श्री सत्यनारायण देवताभ्यो. बस, तो पेला उचला, तो पेला उचल. पाणी वत सर्व, धुवून घे मूर्ती स्वच्छ. श्री सत्यनारायण देवताभ्यो शुद्धोदक स्नानानि समर्पयामि. वत सर्व पळी बस, पुसून घे कपडे, स्वच्छ कपड्यांनी पुसून घे. फुल पण पाठी सर्व मधलं आणि मधोमध ठेवायची. हात लावून ठेव. पण पाठी घे, ते पण पाठी. हा, आसनार्थ समर्पयामि. तो फुल काढ बाजूला, समोरचं फुल साईडला. बरोबर आहे ना सरळ? हो. हा, हे बघ, तिथे कापसाचं वस्त्र घाल. कापसाचं फक्त वस्त्रो वस्त्रार्थे कार्पास वस्त्राणी जानू घालतो. यज्ञोपवीतं धारणं समर्पयामि श्री सत्यनारायण देवताभ्यो. यज्ञोपवीतं धारणं समर्पयामि. आता गंध लावायचा त्याला. सत्यनारायण देवताभ्यो सुश्रेष्ठ चंदनम. तो हात पुढे कर तिकडे फोटोला. हा, हळद कुंकू. सत्यनारायण देवताभ्यो हरिद्रम. हा, कुंकू. कुंकुमाच कंच परिमल द्रव्याणि समर्पयामि. काळा अबीर लाव. अबीरंच सत्यनारायण देवताभ्यो गुलाल. अबीरंच गुलालंच श्री सत्यनारायण देवताभ्यो अबीरंच गुलालंच समर्पयामि. हात पुसून घे. अक्षता व्हायची. अलंकरणार्थी अक्षता समर्पयामि श्री सत्यनारायण देवताभ्यो. अलंकरणार्थी अक्षता समर्पयामि. पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि श्री सत्यनारायण देवताभ्यो. छोटा मोठे खाली सोड. धूपं समर्पयामि. श्री सत्यनारायण देवताभ्यो धूपपरिक्ष्मा. सत्यनारायण देवताभ्यो धूपपरिक्ष्मा महानिरंजनं दीपं समर्पयामि.
पाणी पाणी कोपऱ्यात. पूजा ते पुष्पाणी पत्राणी पूजा बेल ठेवायचा. बिल्वपत्रिकां समर्पयामि. सत्यनारायण देवताभ्य नमस्कार करायचा. नमस्कारो मी समर्पयामि. आता सत्यांचा हा नारळ आणि सुपारी पान ठेव. सत्यनारायण देवता मुखवासार्थे पुंगीफलं सुवर्ण नारिके फलानि समर्पयामि. हळद कुंकू सत्यनारायण देवताभ्यो मुखवासार्थे हळद कुंकू तांदूळ मुखवासार्थे पुंगीफलं सुवर्ण नारिके फलानि समर्पयामि. श्री सत्यनारायण देवताभ्यो मुखवासार्थे पुंगीफलं सुवर्ण नारिके फलानि समर्पयामि. नमस्कार करा दोघांनी. सत्यनारायण देवताभ्यो नमस्कारो मी समर्पयामि. आता याचे तीन विडे आणि नारळ पान ठेव. सत्यनावतानिमित्त कुलदेवताभ्यो स्थानदेवताभ्यो ग्रामदेवता वास्तुदेवताभ्यो हळद कुंकू तांदूळ कुलदेवता स्थानदेवता ग्रामदेवता वास्तुदेवताभ्यो मुखवासार्थे पुंगीफलं सुवर्ण नारिके फलानि समर्पयामि. कुलदेवता वास्तुदेवताभ्यो मुखवासार्थे पुंगीफलं सुवर्ण नारिके फलानि समर्पयामि. सत्यनावतानिमित्त कुलदेवता वास्तुदेवताभ्यो मुखवासार्थे पुंगीफलं सुवर्ण नारिके पाणी ठेवायचं. सरस्वती देवताभ्यो पादोत्पादः. ओम भूतात्मने नमः. ओम भावाय नमः. ओम भूतभावनाय नमः. ओम भूतात्मने नमः. ओम परमात्मने नमः. ओम अव्ययाय नमः. ओम पुरुषाय नमः. ओम साक्षिणे नमः. ओम क्षेत्रज्ञाय नमः. ओम अक्षराय नमः. ओम योगाय नमः. ओम योगविदेशत्रे नमः. श्रीमते नमः. ओम केशवाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम सर्वाय नमः. ओम शर्वाय नमः. ओम शिवाय नमः. ओम स्थानवे नमः. ओम भूतरे नमः. ओम निधये नमः. ओम संभवाय नमः. ओम भावनाय नमः. ओम भद्रे नमः. ओम प्रभवाय नमः. ओम प्रभवे नमः. ओम ईश्वराय नमः. ओम स्वयंभुवे नमः. ओम शंभवे नमः. ओम आदित्याय नमः. ओम पुष्करक्षाय नमः. ओम महासनाय नमः. ओम धात्रे नमः. ओम विधात्रे नमः. ओम धातुरात्मनाय नमः. ओम धान्ये नमः. ओम मेघिने नमः. ओम विक्रमाय नमः. ओम क्रमाय नमः. ओम अनुतमाय नमः. ओम दुर्गणाय नमः.
ओम कृतये नमः. ओम आत्मवते नमः. ओम शरणाय नमः. ओम शर्मणे नमः. विश्वरेतसे नमः. ओम प्रजाभवाय नमः. ओम अहवे नमः. ओम वत्सलाय नमः. ओम व्यालाय नमः. ओम प्रत्ययाय नमः. ओम सर्वदर्शनाय नमः. ओम अजयाय नमः. ओम सर्वेश्वराय नमः. ओम सिद्धाय नमः. नमः शिष्टमे नमः. औदुंबराय नमः. इष्टाय नमः. ब्रह्मदानवे नमः. वायुदेवाय नमः. वायुवेनाय नमः. आधारनिलाय नमः. अमितराशनाय नमः. महीधराय नमः. महाभागाय नमः. वेगवते नमः. देवाय नमः. ओम देवक्षाय नमः. ओम वैकुंठाय नमः. ओम पुरुषाय नमः. ओम प्राणाय नमः. ओम प्राणदाय नमः. ओम प्रणवाय.
जेवण आणलेलं इथं ठेवलं तरी काय फरक नाही. फक्त आपल्याला ना हे आणलं पाहिजे ते भात बीत वाढायला ते तीन आणले पाहिजे. तीन चार हा ना.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री गणेशाय नमः.
दोन तीन वाजता जाऊ.
श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः.
पाच वाजते का?
नारायणं नमस्कृत्यं नरश्चैव नरोत्तमं देवी ततो जयमुदीरयेतम्.
दोन भाज्या, डाळ आहे, पुरी आहे आणि भात आहे.
एका जैमिषारण्यात शौनक वगैरे पुष्कळ ब्राह्मण एकत्र बसले असता त्यांनी सूत नावाच्या पुराणिकास विचारले की हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व इच्छा व मनकामना कोणत्या व्रतामुळे व तपश्चर्येने प्राप्त होतात?
आणि निशिला न्यायला ते एक ते घेऊ लोणचं बीठ चौकात आलं
हे व्रत कोणते, त्याचे नाव काय?
थोडी
हे ऐकण्याची आम्हाला उत्कंठा लागली आहे. त्यावर सूत सांगतात, पूर्वी महामुनी नारदाने हाच प्रश्न लक्ष्मीपती श्री भगवान विष्णू यांना केला होता. त्यावेळी भगवान विष्णू यांनी जे कथन केले तेच मी आता आपणास सांगत आहे, तर आपण सर्वांनी लक्षपूर्वक श्रवण करावे. एकदा महायोगी नारद मुनी परोपकाराकरता स्वर्ग पाताळी अनेक लोकातून हिंडता हिंडता एकदा एकेकाळी मृत्यूलोकात येऊन पोहोचले. त्या काळी मृत्यूलोकी अनेक प्राणी अनेक प्रकारची दुःखे भोगीत आहे. कोणाला अन्न नाही, कोणाला वस्त्र नाही, कोणाला संतती नाही, तर कोणी वृद्ध रोगा रोगाने जर्जर होऊन गेले आहे. असे अनेक योनीचे म्हणजे पशु पक्षी मनुष्यादी जीवजंतू इत्यादी जे ते आपल्या पूर्वकर्मानुसार अतिक्लेशी दुःख भोगीत आहे. हे सर्व दृश्य अवलोकन करून दुःखी झालेले नारद मुनी आपल्या मनाशी विचार करू लागले की कोणत्या उपायाने या प्राण्यांचे क्लेश दूर होतील. असे चिंतन करता करता ते विष्णू लोकापर्यंत गेले. त्या काळी विष्णू लोकांच्या ठाई भगवान नारायण चार हातात शंख, चक्र, गदा व कमळ धारण केलेल्या व पायापर्यंत लोळणारी वनमाला गळ्यात घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या नारायण भगवंताला पाहून नारदांनी त्यांचे स्तवन करण्यास आरंभ केला.
असं राहू दे, नंतर आपण करू.
नारद म्हणाले, ज्याचे स्वरूप वाणी मन यांना न कळणारा आहे, जो अनंत शक्तिमान आहे, उत्पत्ती मध्यनाशाने रहित आहे, भूतादी जगाच्या आरंभकाळी तो तीन गुणांचा स्वीकार करतो व जो सर्वांनी मोठा नसून भक्तांची दुःखे नाहीशी करतो त्या नारायणाला माझा नमस्कार असो.
तुम्हाला तुम्हीच पाहिजे. आमटी काय आम्ही पण करू. तिघांनी आम्ही
नारद मुनीने केलेली स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदाला म्हणाले, हे मुनिवरा, आपण कोणत्या कामासाठी आलात? तुमच्या मनात काय आहे हे सर्व मला सांगा, मी त्याचे समर्पक उत्तर देईन. नारद म्हणाले, हे भगवंता, मृत्यूलोकातील सर्व लोक आपण केलेल्या पाप कर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन विविध प्रकारचे दुःखे भोगीत आहे. हे भगवंता, आपली कृपा जर माझ्यावर असेल तर या सर्व लोकांची दुःखे लहान अशा कोणत्या उपायाने नाहीशी होतील ते कृपा करून तुम्ही मला सांगा. माझी ऐकण्याची इच्छा आहे. हे सर्व ऐकून श्री भगवान विष्णू म्हणतात, नारदा, मी तुझ्यावरती प्रसन्न आहे. स्वर्गात किंवा मृत्यूलोकात कोणालाही माहीत नसलेले असे पुण्यकारक व्रत मी तुला सांगतो. हे व्रत आचरण करणारा सर्व काळ सुख भोगून शेवटी मोक्षपदात जातो. या व्रताला सत्यनारायणाचे व्रत असे म्हणतात. हे व्रत यथासांग व विधीपूर्वक केले असता व्रत करणारा या लोकी सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदात जातो. भगवान विष्णूचे भाषण ऐकून नारद मुनी विष्णूंना म्हणाले, हे नारायणा, या व्रताचे फळ काय, याचा विधी काय व व्रत कधी कुणी केले, कोणत्या काळी करावे? नारायण कथा तृतीयोध्याय संपूर्ण. पुंडलीक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री सत्यनारायण महाराज की जय. या नौकेमध्ये काय आहे? द्रव्याने चढून गेले ते दोन वाणी उपहासाने त्यांना म्हणाले, संन्यासी महाराज, आपल्याला द्रव्य पाहिजे म्हणून विचार करतात, पण ती आमची नौका फक्त पालापाचोळ्याने भरलेली आहे. ते असत्य भाषण ऐकून संन्यासी भगवान फक्त एवढेच म्हणाले, तुझे म्हणणे खरे होय. असे म्हणून भगवान नदीच्या तीरावर पलीकडे जाऊन बसले. इकडे साधू वाण्याने पाहिले तर हलकेपणामुळे नौका पाण्यावर जास्त हलू लागली. त्यामुळे तो घाबरला व नौकेत पाहू लागला. तर ती पालापाचोळ्याने भरलेली पाहून तो अतिशय शोक करू लागला. तेव्हा त्याचा जावई म्हणाला, महाराज, उगीच शोक करीत बसू नका. त्या संन्याशाच्या शापामुळे सर्व घडले आहे. आपण त्याला शरण जावं. जावयाचे बोलणे ऐकून साधुवाणी त्या संन्याशाजवळ गेला. नमस्कार करून आदरपूर्वक म्हणाला, महाराज, मगाशी मी खोटे बोललो, मला क्षमा करा. असे म्हणून साधुवाने त्याला पुन्हा पुन्हा नमस्कार केला. तेव्हा संन्यासी वेशधारी भगवान म्हणाले, तू शोक करू नकोस, माझे पूजन विसरलास म्हणून तुला दुःख प्राप्त झाले. हे ऐकून साधू दीनवाणीने म्हणाला, भगवान, माझ्यावर कृपा करा, मला कृपा करा, मी तुम्हाला शरण आलो आहे. यावर प्रसन्न होऊन इच्छित वर साधुवाना देऊन संन्यासी वेशधारी भगवान गुप्त झाले. नंतर साधुवानी <clears throat> नौकेत जाऊन बघतो त्या नौका पूर्ण द्रव्याने भरलेली दिसली. तेव्हा साधुवाने जावयासह सत्यांची यथासांग पूजा केली. नंतर नौका लोटून पाण्यात लोटून तो घरी जाण्यास निघाला. पतीला पाहण्यास उत्सुक झाल्यामुळे तीर्थप्रसाद न घेता तशीच बाजूला होती. त्यामुळे रागवलेल्या सत्यनारायण प्रभूने तिची पती असलेली नौका पतीसह पाण्यात बुडवली.
ते पाहून कलावती शोकविह्वल होऊन जमिनीवर पडली. भयभीत झालेले साधुवाणी आणि त्याची पत्नी हा प्रकार पाहून आश्चर्यचकित होऊन अगदी घाबरून गेली. कलावती व तिच्या आई यांनी अत्यंत शोक केला व कलावती सती जाण्यास सिद्ध झाली. ते पाहून साधुवाणी म्हणाला, हे संकट टळेल तर मी सत्याची पूजा करेन. ते ऐकून दीनदयाळू सत्यदेव आकाशवाणीने म्हणाले, हे साधू, तुझी कन्या तीर्थप्रसाद तयार करून पती दर्शनासाठी आली आहे, त्यामुळे हा सर्व प्रकार घडला आहे. ती घरी जाऊन तीर्थप्रसाद घेऊन येईल तर तिचा पती तिला निसंशय प्राप्त होईल. ही आकाशवाणी ऐकून कलावती घरी गेली. परत बाजारात आली तो तिचा पती शोधण्यासह तिच्या दृष्टीस पडला. त्यामुळे ते सर्वजण अतिशय आनंदित होऊन घरी गेले. आनंदित घरी गेले. नंतर तो साधू आणि प्रत्येक पौर्णिमेला श्री सत्यनारायण कथा पालन. चतुर्थो अध्याय संपूर्ण. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. काही संशय नाही. हरे नमः, हरे नमः. इति श्री स्कंदपुराणे रेवाखंडे श्री सत्यनारायण कथा पंचमोध्याय संपूर्ण. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कुंकुमाश कंच फुलके पूजार्थे पुष्पाणी अगरबत्ती वा. सरस्वती देवताभ्यो नाना वनस्पती नाना वनस्पती गंधानि धूपं समर्पयामि. दोघांनी नमस्कार करा, हात लावा. सरस्वती देवता नमस्कार ओम इति समर्पयामि. तर पूजा आपली समाप्त झाली. आता आरती घेऊया. त्याच्या आधी काहीतरी दक्षिणा इथे ठेव आणि इथे ठेव पोथीवरती.
थोडंसं
सामान दे. नमस्कार कर देवा. नमस्कारो मी समर्पयामि सत्यनारायण देवताभ्यो नमो नमः. चला आता उभे राहा आरतीसाठी. हे बघ, हा दिवा आहे ना, इथे घे,
आरतीसाठी सगळ्यांच्या आधी. इथे एक
म्हणजे समोर पाहिजे देवाच्या, इथे पकड. पाठ पाठी घ्या तुम्ही पुढे उभे राहा. ये पाठी घ्या. हे आता महाराज की. सुख करता दुःख हरता भक्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शना प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम.
ईश्वर वर दे तारक संजीवनी जय देव जय देव.
जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शंभलो परंतु न बोलवे काही, काही विवाद करता हेतु भक्ता लागे पावत लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरवदनी सुरवर
सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी जय देव जय देव.
जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न
होसी निजदासा द्वेषापासून सोडी सोडी भोपाशा, हे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा.
अंबे नरहर
जय देव जय देव.
जय देवी महिषासुरवदनी सुरवर
सुरमथनी सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी जय देव जय देव.
आवत
विसितू चक्र पाणी जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
दयाळा
जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
अनन्य भावे पूजन हे व्रत जे जन आचरती, इच्छित पूर्व स्थित्याती देऊनी संतती संपत्ती, संवरते भय दुरते सर्व हि बंधन तुटते. राजा रंका समान समान मानुनी पावशी श्रीपती, मानुनी पावशी श्रीपती.
राजा रंका समान पावसी श्री पती जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
जय जय दीन दयाळा देवा जय जय.
जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा.
ऐसा तो व्रत अपार महिमा वर्णो मी कैसा, मम देव देव
कायेन वाचा मनसेंद्रियेर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्व करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि.
सेंद्रियेभ्या बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलपरस्मै समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेव हरि
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम राम राम
गोपिकावल्लभं रामकृष्ण राम राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कृष्ण हरे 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 राम हरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री सत्यनारायण महाराज की सदा सर्वदा योग घडावा.
मोरया मोरया राज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा ते चरणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
आता उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे, सत्कर्म योगे वयघाल सर्वांमुखी मंगल बोलवावे, ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे
माझे त्या त्या स्थळी निजरूप तुझे,
स्वरूप तुझे मी ठेवितो मत्स गजा ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
ज्या ठिकाणी पाय दोन्ही.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री सत्यनारायण महाराज की.
मोरया मोरया, जय.
आरती दाखव देवाला हाताने, इथे पण दाखव वरती देवाला. आरती घ्या सर्वांनी. फिर असं या जवळ आहे आणि आरती घ्या सर्वांनी.
ते ओढी टाकून.
घ्या तांदूळ घ्या. हे घ्या तांदूळ. स्वस्ति साम्राज्यम भोज्यम स्वराज्यम वैराज्यम पारमेष्टम राज्यम महाराज समंतपर्या सर्वभा सर्वाः ईशः अंतर्धा परार्धा पृथ्वी समुद्र पर्यंता एकराळती ततस्पेश श्लोको विहितस मरुतस परिवेष्टरो मरुतस्य वसंगृहे आविशितस्य कामपे विश्वे देवा सभासदिते. महागणादि सिद्धी विनायक देवताभ्यो सत्यनारायण आदित्यादि नवग्रह देवताभ्यो सत्यनारायण महाराजा. विवाहानिमित्त यांनी जे का तुझं पूजन केलेलं आहे, <clears throat> पूजन करताना त्यांच्या तुझा तुझं त्यांना क्षमा कर. त्यांचंही वैवाहिक जीवन सुखी समाधानामध्ये जाऊ दे. त्यांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना का असतील त्या सर्व पूर्ण कर. कामधंद्यामध्ये यश होऊ दे. काही शारीरिक पीडा असतील त्या सर्व दूर कर आणि अशाच सर्व एकोप्याने व सुखी समाधान राहू दे तुमच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
हे उपर्ण काढ, तिच्याकडे दे हातात. हा, दोघांनी हात जोडा. स्वतःभोवती फिरायचं तीन वेळा. स्वतःभोवती तीन वेळा फिरा.
गोल फिरा.
हा, यानी काणीश पापानी जन्मांतर प्रदक्षिणे पदे पदे, यानी काणीश पापानी जन्मांतर प्रदक्षिणे पदे पदे, यानी काणीश पापानी प्रदक्षिणे पदे पदे. बस डोकं टेका दोघांनी, नमस्कार करा. श्री सत्यनारायण देवताभ्यो साष्टांग नमस्कार समर्पयामी. बस पाड घ्या जरा दोन मिनिटं बसा दोघांनी.
पाणी पाणी.
अहं करिषे प्रसाद भक्षणम अहं करिषे. हात पुसून घ्या थोडं.
रामहं करिष्ये. प्रसाद प्रसाद भक्षणम अहं करिष्ये. ठेवू दे साईडला. थांबा. गाठ कुणी बांधली?
गाठ कोणी बांधली? मी.
हा, नाव घ्या आणि सोडा गाठ.
नाव नाव
हा, येते ना, थांबा.
नाही आधी.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, संतोषरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
बस, तुम्ही पण घ्या आणि उठा.
चांदीच्या तुपाच्या सुरुवाती त्यांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेला.